आपल्या भारतीय परंपरेमध्ये जे सण उत्सव साजरे केले जातात त्यांना केवळ धार्मिक अथवा सांस्कृतिक अधिष्ठान असते असे नाही, तर ऋतुचक्र निसर्गचक्रानुसार या सणांना स्वतःचे असे वैशिष्ट्य प्राप्त झाले आहे. भारतीय कालगणनेमध्ये सहा ऋतू आहेत. वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत आणि शिशिर. प्रत्येक ऋतू हवामान बदलावर आधारित आहे. प्रत्येक ऋतूमध्ये जे सण आणि उत्सव आहे ते त्या त्यावेळी असलेले हवामान आणि नैसर्गिक स्थिती यानुसार साजरे केले जातात. यंदा vasant panchami ही दोन फेब्रुवारी रोजी आहे. सर्व ऋतूंचा राजा वसंत ऋतू आणि या ऋतूमध्ये साजरा होणारा पहिला सण vasant panchami. मराठी दिनदर्शिकेनुसार माघ महिन्यातील शुद्ध पंचमी ही vasant panchami म्हणून ओळखली जाते. इंग्रजी कॅलेंडरनुसार हा सण साधारणपणे जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीस येतो. vasant panchami या सणाला नैसर्गिक, धार्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, भावनिक, सामाजिक असे विविध पैलू प्राप्त झाले आहेत. vasant panchami म्हणजेच वसंत ऋतूच्या आगमनाचा दिवस. मकर संक्रांतीनंतर सूर्याचे उत्तरायण सुरू असते, त्या दरम्यान हा सण येतो. या काळात शिशिराची पानगळ संपून निसर्ग नव्याने कात टाकतो. वृक्षवल्ली नव्याने बहरतात. कोकिळ पक्षाच्या गाण्याने सकाळ होते तर रात्र प्रसन्न आल्हाददायी असते. डोंगर रांगा धुक्यांची चादर ओढतात. पाने वेली रंगीबेरंगी फुलांनी नटतात. सारी सृष्टी मुक्त हस्ताने vasantotsav साजरा करते. देवी सरस्वतीचा जन्म माघ शुद्ध पंचमी म्हणजेच वसंत पंचमीला झाला असा आपल्या पुराणात उल्लेख आढळतो. या दिवशी देवी सरस्वतीचे पूजन केले जाते. सुंदर फुलांची आरास केली जाते. नारळाची बर्फी, बुंदीचा लाडू, निरनिराळ्या प्रकारचे राजभोग असा गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला जातो. देवी सरस्वतीच्या जन्माविषयी अनेक कथा प्रचलित आहेत. त्यापैकी एक सर्वमान्य कथा अशी की जेव्हा श्री ब्रह्मदेवांनी सृष्टीची रचना केली तेव्हा त्यात कोणताही आवाज, नाद, वाणी नव्हती. सारे काही शांत, निस्तेज, चैतन्यहीन होते. त्यावेळी श्री ब्रह्मदेवांनी त्यांच्या कमंडलूतील दिव्य असे पाणी पृथ्वीवर शिंपडले. त्या दिव्य जलाच्या प्रभावाने तेथे साक्षात एक देवी अवतरली. ती शुभ्र वस्त्रा होती, म्हणजेच तिने पांढऱ्या रंगाची वस्त्रे परिधान केली होती. एका हातात पुस्तक, दुसऱ्या हातात माला, तिसरा हात वरहस्त मुद्रा धारण करून तर चौथा हातात वीणा होती. तीच देवी सरस्वती. तिच्या वीणेच्या झंकाराने सृष्टीत चैतन्य पसरले, सर्वांना वाणी प्राप्त झाली.
म्हणून देवी सरस्वतीस वागीश्वरी, वाग्देवी, शारदा, वीणाधारिणी अशी अनेक नावे आहेत. देवी सरस्वती ही विद्या आणि संगीत कलेची देवता आहे. म्हणून vasant panchami या तिच्या जन्मदिनी पुस्तके, संगीत वाद्ये, व्यावसायिक व्यवसायी उपकरणांची पूजा केली जाते. निरनिराळे सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. या ठिकाणी ज्ञान आणि कलेची उपासना करणारे साधक देवीच्या चरणी आपली कला सादर करतात. या दिवशी पतंग उडवले जातात. शिक्षणाचा श्री गणेशा. vasant panchami या सणाला शैक्षणिकदृष्ट्या अतिशय महत्त्व आहे. आजही भारतातील अनेक प्रांतामध्ये हा दिवस लहान मुलांच्या औपचारिक शिक्षणाची सुरुवात करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. दसऱ्याप्रमाणेच या दिवशी सुद्धा शैक्षणिक साहित्यांचे पूजन केले जाते. शाळांमध्ये विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी सरस्वती वंदना कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. असे म्हणतात की vasant panchami हा कामदेवाचा सुद्धा जन्मदिवस आहे. त्यामुळे हा दिवस प्रेमभावनेचे प्रतीक म्हणून साजरा केला जातो. वसंत ऋतूला प्रेमाचा ऋतू असेही संबोधले जाते, कारण या काळात सृष्टीत जो बहर आलेला असतो, चैतन्य असते, ते माणसाच्या मनातील अत्यंत पवित्र अशा प्रेमभावनेला पूरक असते. वसंत पंचमीपासून विवाह तसेच इतर मंगल कार्यांसाठी शुभ मुहूर्त सुरू होतात. vasant panchami हा सण शेतकरी आणि बागायतदार यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. या काळात शेतात नवीन पीक तयार झालेले असते. बागेत आंबा तसेच अन्य झाडांना मोहर येतो. भारतात काही प्रांतात या दिवशी कृतज्ञता म्हणून नवान्न इष्टी नावाचा यज्ञ केला जातो. शेतातील नवीन पिकाच्या लोंब्या देवाच्या चरणी अर्पण केल्या जातात. वसंत पंचमीच्या उत्सवामध्ये पिवळ्या रंगाचे फार महत्त्व आहे. या दिवशी लोक पिवळ्या रंगाचे कपडे घालतात. सजावट, आरास करताना पिवळ्या रंगाच्या फुलांचा, विशेषतः झेंडूच्या फुलांचा वापर करतात. नैवेद्य आणि जेवणामध्ये केशरचा वापर करून पिवळ्या रंगाचे पदार्थ बनवले जातात. आतापर्यंत vasant panchami हा सण प्रामुख्याने महाराष्ट्रात कसा साजरा केला जातो पाहिले. भारतात निरनिराळ्या राज्यात हा सण निरनिराळ्या पद्धतीने साजरा केला जातो ते जाणून घेऊ. पंजाबमध्ये वसंत ऋतूचे आगमन या दृष्टीने vasant panchami साजरी करतात. तेथे गुरुद्वारामध्ये निरनिराळ्या सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन होते. घरावर, गच्चीवर, शेतात, मोकळ्या मैदानात पतंग उडवण्याचा आनंद घेतला जातो. उत्तर प्रदेश येथे काशी वाराणसी या ठिकाणी गंगा उत्सव साजरा होतो. कुंभमेळ्यामध्ये शाही स्नान केलं जाते.
मथुरा वृंदावनमध्ये राधाकृष्णाच्या दिव्य प्रेमाचा उत्सव साजरा करतात. लोक पिवळ्या रंगाची वस्त्रे परिधान करतात. पिवळ्या भगव्या रंगाच्या फुलांनी देवाची आरास करतात. पश्चिम बंगाल. पश्चिम बंगालमध्ये vasant panchami दिवशी अत्यंत मोठ्या प्रमाणात सरस्वती पूजेचे आयोजन केले जाते. मोठे मंडप उभारून त्यात देवी शारदेच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होते. सुंदर आरास सजावट केली जाते. या दिवशी पिवळ्या रंगाच्या वस्त्राला खूप महत्त्व आहे. देवीच्या चरणी पुस्तके, वह्या, लेखणी ठेवून पूजा करतात. देवीचरणी फुले वाहतात. लहान मुलांच्या पाठीवर मुळाक्षरे लिहून त्याची पूजा करतात. या दिवशी त्या मुलांना शिक्षणाची सुरुवात होते. मध्य प्रदेश. मध्य प्रदेशमध्ये या दिवशी देवी सरस्वती जयंती उत्साहात साजरी केली जाते. शाळा आणि शिक्षण संस्थांमध्ये धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. ठिकठिकाणी पारंपरिक संगीत आणि नृत्याचे सादरीकरण केले जाते. बिहार. बिहारमध्ये सरस्वती पूजन केले जाते. काही ठिकाणी देवीच्या मूर्तीची भक्तिभावाने प्राणप्रतिष्ठा करतात, मनोभावे पूजा करतात आणि यथासांग नदी किनारी मूर्तीचे विसर्जन करतात. राजस्थान. वसंत ऋतूच्या आगमनानिमित्त येथे घराघरात तसेच सार्वजनिक ठिकाणी पिवळ्या फुलांची आकर्षक सजावट केली जाते. सारेजण पिवळ्या रंगाची वस्त्रे परिधान करतात. गळ्यात मोगऱ्याच्या फुलांच्या माळा घालतात. तामिळनाडू या राज्यात वसंत पंचमीला श्री पंचमी असेही संबोधले जाते. हा दिवस देवी सरस्वतीचा जन्म झाला, तसेच कालांतराने याच दिवशी देवी पार्वतीचा भगवान श्री शिवशंकरांसोबत विवाह झाला असे मानतात. शाळा, शिक्षण संस्था तसेच निरनिराळ्या धार्मिक स्थळी कार्यक्रम आणि उत्साहाचे आयोजन होते. थोडक्यात vasant panchami हा आपल्या भारतीय संस्कृतीतील एक बहुरंगी, बहुढंगी आणि बहुआयामी असा सण आहे. माणसाच्या दैनंदिन जीवनातील अनेक आनंददायी गोष्टींना स्पर्श करणारा, त्यांचा उत्सव साजरा करणारा असा हा सण आहे. आनंद, उत्साह, प्रेम, समर्पण, भक्ती, कृतज्ञता अशा अनेकविध भावभावनांचे प्रतीक असं हा सण आहे. आपली संपन्न प्राचीन परंपरा, एकता आणि अखंडतेचे उदाहरण आहे. पाश्चात्य देशात हा दिवस सा जागतिक प्रेमाचा दिवस मानला जातो. आपण या दिवशी आपल्या भारतीय संस्कृतीनुसार उत्सव साजरा करूया. ऋतुराज वसंताच्या आगमनाचा आनंद घेऊया. मदनाची मंजिरी या नाटकातील वसंत ऋतूच्या आगमनाचे तसेच त्यावेळी होणाऱ्या ऋतुबदलाचे अतिशय सुंदर आणि चपखल वर्णन करणारं गाणं पुन्हा पुन्हा म्हणूया. ऋतुराज आज वनी आला, ऋतुराज आज वनी आला.